नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तिकीट घरमध्ये आलोय, तर आलोय कुठे हे नक्की तुम्हाला सांगणार. हा सुंदर असा पॅलेस कुठे आहे माहित आहे का तुम्हाला? तर आपल्या महाराष्ट्रामध्येच कोल्हापूरमध्ये आहे. कोल्हापूरचा शाहू पॅलेस, ज्याला न्यू पॅलेस म्हणूनही ओळखले जाते, हा एक ऐतिहासिक राजवाडा आहे. या राजवाड्याच्या तळमजल्यावर एक संग्रहालय आहे, जिथे छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील वस्तू आणि कलाकृती प्रदर्शित केल्या आहे. हा सुंदर उद्यान प्राणी संग्रहालय आणि शांत वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. या पॅलेसमध्ये आपल्याला खूप सुंदर अशा वस्तू बघायला मिळतात, जे आतमध्ये खाली तळमजल्याला म्युझियम केले आहे. या पॅलेसच्या तळमजल्यावर येथे राजेशाही काळातील अनेक वस्तू, जसे की शस्त्रे, कपडे, भांडी, चिलखत आणि इतर कलाकृती जतन केल्या आहेत. शाहू महाराजांच्या काळात त्यांनी ज्या शिकार केल्या होत्या ते सगळे इथे काही दाखवलेलं आहे. म्युझियममध्ये अक्षरशः आपल्याला सिंह, बिबट्या, आफ्रिकन अस्वल आणि खूप काही गोष्टी अशा इथे बघायला मिळणार आहे. वाघाच्या कवटीपासून इथे स्ट्रे, त्यानंतर स्टँड अशा अनेक वस्तू बनवलेल्या दाखवलेल्या आहेत. खूप बघण्यासारखं आतमध्ये आहे आणि आतमध्ये खूप मोठा असा दरबारही आहे, जो दरबार आपण कधी बघितलेला नसेल इतका सुंदर दरबार आतमध्ये बघायला मिळतो. वातावरण इतके सुंदर आहे आणि शांतता आहे. बाहेर खूप छान फिरण्यासारखे आहे आणि इथे बघा हरिण सुद्धा आहे. हरणाला इथे खायला वगैरे वेळेच्या वेळे देतात आणि हे बघा, खायला देताना सगळे लाईन मध्ये उभे आहेत. इथे आपल्याला फक्त हरिणच नाही तर इमो, त्यानंतर बदक आणि असे भरपूर पक्षी आणि प्राणी आहेत का ते बघायला मिळतात. तर हा शाहू पॅलेस तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, व्हिडिओला लास्टपर्यंत बघून सबस्क्राईब.